नमस्कार, आज आपण विविध आजारांवर उपयुक्त अत्यंत बहुगुणी अशा आंबे हळदीच्या लोणच्याची रेसिपी पाहणार आहोत. जेवताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत असा हा पदार्थ बनवण्यासाठी काही टिप्स पण सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर लोणचं बनवण्यासाठी मी इथे आंबे हळद, मिरची, 3 मोठी लिंब आणि मोठा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे सर्व मी स्वच्छ धुवून कापडाने स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि तासभर पंख्याखाली वाळवून घेतलेला आहे. उन्हात वाळवायचं नाही आहे, पंख्याखालीच थोडंसं सुकू द्यायचं आहे. आणि हे छान कोरडं झाल्यानंतर आता आपण आंबे हळदीची सालं काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व आंबे हळदीची मी बाहेरची साल काढून घेत आहे. त्यानंतर या आंबे हळदीचे पातळ उभे असे मी तुकडे करत आहे. तुम्हाला जर छोटे छोटे तुकडे करायचे असतील तर तसेही चालतील. मिरच्यांची देठं काढून मिरच्यांचेही असे लांब तुकडे करून घेऊया. त्यानंतर आपण घेतलेलं आलं किसणीने किसून घेऊया. इथे मी काळा मिठाचा एक तुकडा आणि खडा हिंग घेतलेला आहे. हे सर्व मी खलबत्त्यात कुटून घेणार आहे. पुन्हा आपण ते मिक्सरला लावायचं आहे, पण खलबत्त्यात थोडंसं आपण त्याला बारीक करूया. इथे मी एका कढईमध्ये 100 ग्रॅम मोहरी व अर्धा चमचा मेथीचे दाणे घेऊन दोन्ही छान खमंग भाजून घेत आहे. मोहरी व मेथी छान खमंग भाजल्यामुळे आपला मसालाही छान होतो. याच्यात बाकी इतर मसाले कोणतेही ॲड करण्याची गरज नाही आहे. बेसिक मसाल्यातच आपण हे लोणचं बनवणार आहोत. आता हे कुटलेलं हिंग व खडा मीठ आणि मोहरी मेथी हे सर्व मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. अगदी बारीक करायचं नाही आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आता आपण फोडणीसाठी कढईमध्ये तेल घेऊया. तेल एकदम कडकडीत गरम करायचं आहे. तेल छान तापल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. मी गॅस बंद केला, 5 मिनटं थांबले आणि नंतर मग याच्यामध्ये मसाले टाकलेले आहेत. एकदम कडकडीत तेलामध्ये जर आपण टाकले मसाले तर करपू शकतात, त्यामुळे थोडा वेळ गॅस बंद करून ते थोडंसं तेल थंड होऊन द्यायचं आणि नंतर हे मसाले सर्व मी टाकलेले आहेत. तर हे सर्व हळद, मिरची पावडर आणि आपण तयार केलेला मसाला छान तेलामध्ये मिक्स करून घेऊया. ही फोडणी पूर्णपणे थंड होऊ द्यायची आणि थंड झाल्यानंतरच आपण यामध्ये बारीक चिरलेली आंबे हळद घालायची आहे. त्यातच आपण चिरलेला मिरच्या, किसलेलं आलं व 3 लिंबांचा जो रस केलेला आहे तो वरून घालायचा आहे.
तर याच्यामध्ये मी मीठ घालत आहे. साधारण अर्धी वाटी मीठ मी याच्यामध्ये घातलेलं आहे. तर हे सर्व आपण या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. छान आंबट तिखट अशी या लोणच्याची चव येते. आता हे केल्यानंतर 8 दिवस मुरत ठेवायचं आणि मग आपण हे खाऊ शकतो. जर लोणचं बघून तोंडाला पाणी सुटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Sharvari's Kitchenला सबस्क्राईब करा. Thank you.